रोहा तालुक्यातील पुगाव येथे हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन येथील दानशूर युवा कार्यकर्ते प्रमोदजी मस्कर व गावातील सर्व सहकारी समस्त ग्रामस्थ महिला मंडळ आयोजित वर्ष दुसरे मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. रंगलेल्या या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये 200हून अधिक महिलांनी तसेच पोलीस निरीक्षक देखील सहभागी झाले. होम मिनिस्टरच्या मानाच्या पैठणीचे हकदार ठरल्या त्या सौ पूजा ज्ञानेश्वर देशमुख यांना उपस्थित लाभलेल्या मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला रोहा तालुका अध्यक्षा प्रीतम पाटील व युवा कार्यकर्ते प्रमोदजी म्हस्कर यांची सहचारिणी सौ अंजना प्रमोद म्हस्कर यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच उपविजेत्या ठरलेल्या मानकरी सौ सुगंधा संदीप कळमकर यांना कोलाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते आणि पुगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचा सौ नेहाताई म्हस्कर यांच्या शुभहस्ते सोन्याची नथ देऊन गौरविण्यात आले. महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रमात अभूतपूर्व प्रतिसाद व पुगाव गावच्या प्रांगणात रंगलेल्या आगळा वेगळा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाप्रसंगी पुगाव ग्रामपंचायत सरपंचा नेहा म्हस्कर, नीलम कळमकर, ज्येष्ठ नेते नारायणराव धनवी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला तालुका अध्यक्षा प्रीतमताई पाटील, कोलाड पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक नितीन मोहिते, गोपनीय अंमलदार नरेश पाटील, महिला पोलीस अंमलदार सुवर्णा पाडसे, मेघा नागोटकर, पूनम निकम, सुधा लंजारे, रंजना कळमकर, अनिता खामकर, राम धुपकर, अनंता मस्कर, पांडुरंग येळकर, घनश्याम बागुल, सुधीर शेळके, गोरखनाथ देवकर, राम कळमकर, गजानन देवकर, समीर धुपकर, चंद्रकांत अधिकारी, रमेश देशमुख, अशोक झोळगे, राकेश लहाने, हरिश्चंद्र देशमुख, हरिश्चंद्र धुपकर, मारुती मस्कर, रोशन झोळगे, दिनेश देशमुख, मिलिंद गोटम, सुरेश सावंत, किरण धुपकर, मयूर खामकर, राजेंद्र निळेकर आदी ग्रामस्थ आदी महिला तसेच रसिक प्रेक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. होम मिनिस्टरच्या कार्यक्रम खेळाचा आनंद येथील महिलांनी घेऊन कार्यक्रमात होम मिनिस्टरचे विविध खेळ, त्याचबरोबर उखाणे, प्रश्नमंजुषा व इतर कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांना बक्षीस व भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. होम मिनिस्टरचे संचालन समालोचन निनाद शिंदे व सहकारी अक्षय देशमुख यांनी उत्तमरित्या केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक प्रमोद मस्कर, समस्त ग्रामस्थ व महिला मंडळ यांनी अथक परिश्रम घेतले.
आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला ही पैठणी खेळण्यासाठी आम्हाला खूप प्रोत्साहन दिला. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा हळदी कुंकू वगैरे आहे तो तुम्ही या आणि पैठणी खेळण्यासाठी पण या.
मनीषा म्हस्कर.
गेल्या वर्षी पण मी हा खेळ खेळले होते, हा पैठणीचा, आणि अतिशय मनसोक्त खेळले होते, मनसोक्त हसलेही होते आणि ते रुसलेल्या बायकांच्यात पण बसले होते. आणि आता खरं सांगायचं झालं तर प्रमोद भाऊंचे अतिशय मनापासून आभार की हा खेळ ज्या आता सगळ्या महिला आपल्यासोबत खेळत आहेत तो यापूर्वी फक्त त्या कॉलेजमध्ये आणि आपल्या शाळेमध्येच खेळल्या होत्या, पण आता त्या सासरमध्ये खेळतायत. माहेरवासनी खेळतीलच, पण सासरवासनी खेळतात हे सगळ्यात मोठं एक कौतुक पण आणि महत्व पण त्या गोष्टीचं. कारण की मला असं वाटत नाही आतापर्यंत सासरमध्ये अशा कधी महिला सासरवासनी खेळल्या होत्या. कुणी खेळलं होतं का आतापर्यंत? त्या पण अगदी जुनेच खेळ, असे नवीन आणि युनिक नाही. त्या शिंदे भावांची तुफान कॉमेडी, हा अफलातून अशी कॉमेडी. आणि पुढच्या वर्षी काहीतरी नवीन गेम हवाय. संगीत खुर्ची अजिबात नको. अतिशय जुने जुने गेम नका आणू. उखाणे कसे नवीन हवे असतात तसे गेमही नवीन आणा, बरोबर ना? मग पुन्हा एकदा प्रमोदजी मस्कर यांचे आभार, शिंदे भावांचे आभार आणि इथे बसलेली वरिष्ठ मंडळी यांचे सुद्धा आभार.
आपल्याला आम्हालाही असं आवडत नाही की कोणी बाद झाल्यानंतर, पण तुम्ही बाद झाल्यानंतर सुद्धा तुमच्यामध्ये पुन्हा एकदा नवीन खेळ खेळण्याची संधी आपण त्याच्यामधनं देत असतो. आता
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कळमकर, कोलाड, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.